माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपुरामध्ये आषाढी वारीचा सोहळा बुधवारी सतरा जुलै रोजी पार पडणार असून आत्तापासूनच पंढरपुरामध्ये भाविकांची मोठी गर्दी होत आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी आसुसलेल्या भाविकांनी दर्शन रांगेत मोठी गर्दी केली असून दर्शन रांग आठ पत्राशेडपर्यंत पोहोचली असून सध्या सव्वा लाख भाविक दर्शन रांगेत असल्याची माहिती समोर आली आहे. आषाढी यात्रा सोहळा या कालावधीमध्ये लाखो भाविक श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी पंढरपूरला येतात. यावेळी दर्शनासाठी अनेक तास भाविक दर्शन रांगेत उभे राहतात आणि भाविकांना दर्शन सोयीस्कर व्हावे यासाठी दर्शन रांगेचे व्यवस्थापन व्यवस्थित करण्यात येत आहे. काही लोक दर्शन रांगेत घुसखोरी करत असल्याबाबतची तक्रार प्राप्त झाल्यानंतर या घुसखोरीमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक आदेश पारित करण्यात आले असून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसची कलम एकशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन अन्वये अधिकार प्राप्त आहेत. या आदेशाचे उल्लंघन झाल्यास संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई पात्र राहील असे या आदेशात नमूद करण्यात आले आहे. तर आषाढी वारीपूर्वीच पंढरपुरामध्ये मोठी गर्दी, विठुरायाच्या दर्शनासाठी रांगेत तब्बल सव्वा लाख भाविक जमा झाल्याचे सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.